एका गव्हाच्या शेतामध्ये एका पुरुषाचा मृतदेह आढळलेला होता, रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता आणि त्या ठिकाणी जे काम करणारे लोक होते यांनी तो मृतदेह पाहिला आणि मग आरडाओरडा चालू केला. आरडाओरडा चालू केल्यानंतर आजूबाजूला लोक जमले आणि जमलेल्या लोकांपैकी एकानं पोलीस स्टेशनला फोन केला, घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. पोलिसांनी गांभीर्याने या ठिकाणी दखल घेतली. घटनास्थळी पोलीस आले, डॉग स्क्वॉड या सगळे फॉरेन्सिक पथक घेऊन त्या घटनास्थळी पोहोचले. त्या मृतदेहाचा पंचनामा केला आणि तो मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. पण मात्र एका शेतामध्ये एका पुरुषाचा मृतदेह अशा पद्धतीनं कसं काय आढळला? कारण की त्याच्या शरीरावर, मानेवर, डोक्यावर ज्या काही खुणा होत्या त्यावरून समजलं होतं की या खून झालेला आहे आणि या व्यक्तीला कोणीतरी ठार केलेला आहे, डोक्यामध्ये एका धारदार शस्त्रानं वार केलेला आहे. पोलिसांनी जेव्हा या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला तेव्हा समजलं की हा एक धक्कादायक प्रकरण आहे आणि यामधून मोठं काहीतरी दडलेलं आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील हरदोई जिल्ह्यातील जे भडना नावाचं गाव आहे याच गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे बारा एप्रिल दोन हजार चोवीसची. बारा एप्रिल दोन हजार चोवीसला या गावामधलं एक शेत होतं, त्या शेतामध्ये गहू लावलेला होता आणि त्याच गावाच्या शेतामध्ये एका व्यक्तीचा मृतदेह आढळलेला होता, रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. लोकांनी बघितला, आरडाओरडा चालू केला, पोलिसांना फोन केला, पोलीस आले, पंचनामा केला, मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि जेव्हा पोलिसांनी तपास चालू केला तेव्हा धक्कादायक प्रकरण उघड झालेलं होतं. कारण की आरोपी कोण आहे, काय आहे आणि एका शेतकरी व्यक्तीला अशा पद्धतीनं कोण मारू शकतो याचा पोलिसांनी तपास चालू केला तेव्हा पोलिसांना मोठा संशय आला. कारण की पोलिसांनी जेव्हा डॉग स्क्वॉड त्या ठिकाणी आणलं होतं, संपूर्ण तपास चालू होता, तेव्हा पोलिसांना या मृतदेहापासून काही अंतरावर काही अशा वस्तू मिळाल्या होत्या की त्याच्या आधारे पोलीस हे आरोपीपर्यंत पोहोचलेले होते. पोलिसांनी जेव्हा त्या वस्तूंचा तपास चालू केला तेव्हा समजलं की ती जी वस्तू आहे त्या ठिकाणी पडलेली जी ओढणी आहे ती ओढणी त्याच्या बायकोचीच होती आणि ती बायको त्या घटनास्थळी उपस्थित होती असं त्या डॉग स्क्वॉडच्या पथकाच्या लक्षात आलं, ओळखलेलं होतं. जेव्हा पोलिसांनी त्या मृत व्यक्तीच्या बायकोकडं चौकशी चालू केली तेव्हा तिनं सुरू सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली, रडारडी चालू केली की हे सगळं कोणी केलं, काय केलं मला माहीत नाही, तेव्हा मी घरी होते, शेतात नव्हते असं तिनं सांगितलं. पण मात्र त्या ठिकाणी तिच्या चपलाच्या खानाखुणा आणि तिचं काही वस्तू त्या ठिकाणी सापडलेल्या होत्या आणि ती वेगळ्याच प्रकारची उत्तरं देत होती. मग पोलिसांनी तिला पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा तिनं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. तिनं सांगितलं की तिनंच तिच्या नवऱ्याला गहू काढण्याच्या बहाण्यानं शेतामध्ये बोलवलेलं होतं, शेतामध्ये नेलं होतं. दुपारचा पारा होता, ऊन कडाडलेलं होतं, शेतामध्ये आजूबाजूला कोणीही नव्हतं, म्हणून तिनं शेतामध्ये तिच्या नवऱ्याला बोलवलं आणि शेतामध्ये बोलवल्यानंतर त्या ठिकाणी त्या महिलेचा जो प्रियकर होता मधुर पाल नावाचा, त्या प्रियकरानं तिचा नवरा शेतात येताच तिच्या त्याच्या डोक्यामध्ये एका रॉडनं वार केला. जोरजोरात त्याच्या डोक्यात वार केल्यामुळं तो जागीच कोसळला, रक्ताच्या थारोळ्यात त्या ठिकाणी पडला आणि जोपर्यंत त्याचा जीव जात नाही तोपर्यंत तो त्या ठिकाणीच थांबला आणि त्याला मारण्यामध्ये त्याच्या बायकोनंच त्या प्रियकराला साथ दिलेली होती. आता तो नवरा त्या ठिकाणी ठार झाल्यानंतर ती जी प्रियकर आहे तो आणि ती जी बायको आहे यांनी त्या मृतदेहाच्या बाजूलाच काही अंतरावर नको ते कृत्य करत बसले होते आणि मग त्यांचं समाधान झाल्यानंतर ते त्या ठिकाणाहून निघून गेले आणि फरार झाले आणि कोणाला काही कळणार नाही असं त्यांना सांगितलं. कोणीतरी बाहेरचा व्यक्ती आला, हल्ला केला, निघून गेला असं ते दाखवण्याचा प्रयत्न करत होते. पण मात्र जेव्हा पोलिसांनी त्या ठिकाणी सगळं पूर्ण तपास केला तेव्हा हे संपूर्ण प्रकरण उघड झालं आणि हे सगळं पूर्ण कबुली त्या मृत व्यक्तीच्या बायकोनं दिली. पोलिसांनी ती बायको पकडली, तिचा जो प्रियकर आहे त्यालासुद्धा पकडलं, अटक केली, त्यांना तुरुंगात पाठवण्यात आलं, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. त्या महिलेनं अजूनसुद्धा सांगितलं, तिनं सांगितलं की तिचं आणि तिच्या प्रियकराचं मागच्या काही महिन्यापासून दोघांचं लफडं चालू होतं, भेटणं गाठणं चालू होतं, फोनवर बोलणंसुद्धा चालू होतं. पण मात्र या दोघांच्या अफेअरची लफड्याची माहिती जेव्हा त्या महिलेच्या नवऱ्याला मिळाली तेव्हा मात्र त्याचा पारा सरकला. या दोघांमध्ये वारंवार भांडणं होऊ लागले, खटके उडू लागले. पण मात्र त्या महिलेला प्रियकराशिवाय करमत नव्हतं, त्यालाच भेटू वाटायचं, त्यालाच बोलू वाटायचं. तिला आता नवरा नकोसा झाला होता, म्हणून तिनंच प्रियकराच्या मदतीनं तिच्या नवऱ्याचा काटा काढलेला होता आणि तिला वाटलं की हे कोणाला समजणार नाही. आता ती आरोपी बायको आणि तिचा प्रियकर दोघंही पोलिसांच्या ताब्यात आहेत, जेलची हवा खात आहेत आणि आता त्यांच्यावर कायदेशीर कारवाईसुद्धा सुरू आहे. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, कारण की समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करतो. वर्तमानपत्रामध्ये, टी व्ही चॅनलमध्ये, वेब पोर्टलवर जे काही छापून येतं तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. पण एकंदरीत या ठिकाणी जी घटना घडली आहे त्या घटनेवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.